निळकंठेश्वरला आलो आहे आपण. सर्जे मामांचं मंदिर आहे, समाधी मंदिर. चला आपण आता मंदिराच्या दिशेने जाऊ. पंधरा वीस मिनिट लागतील वर पोचण्यासाठी. गाडी पार्किंग करून आपण आता वर जाण्यास निघालो आहे. परू चला, हात काढ खिशातून. हां चला, बरोबर बरोबर.
पण जय बाप्पा आहे.
तर ट्रॅक्टर जातात. आपली टू व्हीलर त्या ठिकाणी पार्क केली आहे, समोर पाहू शकतो तिथं.
बाबा मी दिला चॉकलेट.
आणि हे खडकवासला धरण, अप्रतिम नजारा.
बाबा मी दिला चॉकलेट.
हा एक खडा चढ आहे सुरुवातीचा. परू चालली, चला चला परू. एवढा खडा चढ चढून गेलो की थोडा अजून आहे, नंतर मग सपाट आहे. अर्धा तासात आपण पोचून जातो. पाच मिनटं झाले आपण चालू केलेली चाल.
बाय मित्रांनो, आपण आता निळकंठेश्वरला चाललोय.
चला तर चला आपण आता पोचून जाऊ निळकंठेश्वरला.
पोहोचलोच आहे, थोडं थोडं पोहोचतोय अजून वर.
हा दहा मिनिटांनी अजून. हा पूर्ण खडा चढ आहे आणि परी पूर्णतः स्व एकटी झालती, उचलून नाही घेतलं त्याला बिलकुल.
बाबा मी पटकी येतो. पोहोचलो आहे.
परू तुला कसं वाटतंय निळकंठेश्वरला आल्यावर?
छान.
मस्त आहे ना, मजा येते का?
बाबा आपल्याला जायला किती वेळ लागणार
दहा मिनटं
निळकंठेश्वरला?
दहा मिनटं
अजून किती वर आहे?
आलो. चला.
थोडं राहिलं आपलं अंतर, आता निळकंठेश्वरला पोहोचून जाऊ. दहा मिनिटं राहिले अजून.
गुड.
आता आपला शेवटचा टप्पा राहिला. एवढा टप्पा झाला की आपण पोचून जातो. परू, कसं वाटलं तुला ग? छान ना? Okay, very good. समोर आपणाला प्रवेशद्वार दिसायला लागलं आहे. साधारण पायथ्यापासून तुम्ही बसत उठत आला तर अर्ध्या तासात पोचून जात आहे. दुपारची वेळ टाळा, सकाळी लवकर चालू केला तर व्यवस्थित होऊन जातो ट्रेक. आता महाशिवरात्र होणं आहे, त्याची तयारी चालू आहे जय्यत. शेवटच्या टप्प्यातील हा चढ आहे.
आणि आमची वीरा पोचलेली आहे.
बाबा, त्या दिवशी तर ही टप्पी छोटी होती.
महत्त्वाचं म्हणजे वीरा वर चढताना कुठेही बसली नाही. बसली नाही म्हणजे तिला उचलून घेतलं नाही, ती स्वतः आली आहे. चालू आहे कंटिन्यू चालणं तिचं काम.
आता आपण पोहोचत आलो आहे. आता आपण पोहोचतो आहे ना. आता पोहोचल्यावर आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही पण पोहोचलेलो आहे. हर हर महादेव.
हर हर महादेव.
महादेव.
जा. हा, इकडे बघ. झोपले.
बाबा
हनुमानरायाची झोपीतली मुद्रा, हत्ती.
बाबा तुम्ही फोटो दाखवले ना, आपण तिथेच पोहोचलोय. आता वरती बाबा, मी वरती जाते.
या ठिकाणी पूर्ण माहिती देण्यात आली आहे.
मला त्या वरती जाते.
इकडे या परू एक मिनटं.
बाबा, किती मूर्त्या ठेवले? मूर्त्या मूर्त्या ठेवल्यात किती?
पूर्ण इथं अशी दाखवण्यात आलेली आहेत. दत्त मंदिर आहे, मांजर, कुत्रे आहे.
आता इथपर्यंत. हर हर महादेव.
पूर्ण इथं अष्टविनायक दाखवण्यात आले आहेत. पाठीमागच्या बाजूला पाहिलं तर या बाजूला सुद्धा मूर्ती आहे. निळकंठेश्वरला जरूर आलं पाहिजे एकदा तरी. आता आपण हे पाहून झाल्यानंतर मुख्य मंदिरामध्ये जाऊ.
हर हर आपण पोहोचलो आहे. नाही, हर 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 महादेव.
हम्म. बूट
इकडे बघ.
बसले. अडकून बसले, अडकून
कलर मारतात हातात.
इकडं या.
बसले. यो पी आई. बाबा टिक्का गेलाय का माझा?
नाही, छान आहे, चल.
नाही.
चला पुढं.
थांब. काय ते भस्म आहे ना, घे.
मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर पाठीमागच्या बाजूस या ठिकाणी देखावे आहेत. समोर जर पाहिलं तर त्या ठिकाणी सुद्धा सुंदर असे देखावे तेही पाहणार आहे आपण. आता पाठीमागच्या बाजूला जाऊन पूर्ण देखावे पाहू व महाप्रसाद घेऊन आपण परतीच्या मार्गाला जाऊ.
पंची
तिथे इथं बसतं का जेवायला?
तिकडे पूर्ण देखावे त्या टाकीच्या मागं पूर्ण देखावे इथं असे दाखवण्यात आले आहेत प्रसंग पुराणातील सर्व देखावे एक एक पाहत आपण. इकडे माझ्या मागं देखावे एक एक पाहू. श्रीकृष्ण सर अर्धा दिवस इथं पाहिजेत वेळ, तर व्यवस्थित आपणाला सर्व देखावे वगैरे हे पाहून होतात. कीचकवधाचा इथं प्रसंग दाखवला आहे.
इथं इथं जायचं का मग तिच्या इथं बैलगाड्यावर?
हां
आई तिकडे सर थोडं पाणी प्यायचंय.
चल
तहान लागली.
चल ना पुढं.
हा. बाबा त्या ढकलूच्या चेंटू बाबा बघा, चेंटू बाबा.
<laughs> परीचा उत्साह गगनात मावना, खूप खुशी असते सर्व पाहून. खूप सुधारणा होत आहे निळकंठेश्वरला.
बाबा त्या माकडांचा फोटो काढा की.
शांत बस.
मस्तपैकी जेवण चाललंय आमचं. आता आपण पाठीमागच्या बाजूने एक एक करत हे प्रसंग पाहत आहोत. पाठीमागच्या बाजूसुद्धा लांब अजून शिवपार्वती विवाहाचं आहे, परंतु त्याचं काम चालू आहे आता बरेच वर्ष झालं. हे बघा.
बाबा, हे शूटिंग मधून दाखवलंय.
फिश.
ते असं करते ते काय सांगा ना. बाबा बघा, लय भारी.
पुढं बघ.
मी पण कस वाटले. बाबा, ते हे काय आहे? ते छोटस
बाळे झोपलंय. हा,
त्या बाजूच्या कुठे आहे तिकडे गेला, तिकडे कुठे गेला?
चला.
ए बाळावर नको चढू, चल.
उडी मार,
ये पुढे ये, सरळ ये.
ये माझ्याकडे.
बनवताय का हो?
हम्म.
भूत भूत
शिवपार्वती विवाह सोहळा येथे दाखवण्यात आला आहे.
बाबा, भूतांकडे जाऊ का?
चल.
मी तुम्हाला सांगते.
आवाज येतोय का? रेंजचा प्रॉब्लेम इथं. हॅलो.
आपल्याला त्या
अरे कुठं आहे मूर्ती?
तो ते समोर विठ्ठल.
जांबुवंत वरती आहे त्या ठिक तिथं जांबुवंत, श्रीकृष्ण जांबुवंत युद्ध दाखवलं. जांबुवंतांचे आपण महाराष्ट्रातील एकमेव मंदिर जिथं आहे, रोहिलागड किल्ला, अंबड तालुका, त्या ठिकाणी आपण गेलो होतो. दुपारी एक वाजता या ठिकाणी भोजन व्यवस्था असते. मंदिरात आल्यानंतर महाप्रसाद इथं जरूर घेऊन जा. अशी इथं भोजन व्यवस्था आहे. तर काही वस्तू वगैरे विकत घेऊ शकतो आपण इथं. देवदेवतांच्या मूर्ती, हार वगैरे सर्व.
दर्शन घेतलं, महाप्रसाद घेऊन आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला,
बॅटरी.
Okay, very good. चला,
बाबा, काय झालं?
बघितलं अंतिम नजारा, पाणी थंड थंड वाटत आहे असं एकदम सुंदर.
मित्रांनो, आपण आता उतरूया खाली.
गाडीकडे आपल्या
गाडी करा आपल्या.
Bye bye.
बाबा, बाकीचं राहिलेलं चॉकलेट काय करू?
संपूर्ण निळकंठेश्वराचे दर्शन घेऊन आपण आता उतरत आहे खाली.
पळू नकोस.
घरी बम बाबा. चल की हा किल्ल्यावरनं. बाबा, किल्ला नाही हा. sinhagad आहे. sinhagad.
दीड वाजता आपण चालू केला होता खाली उतरण्यासाठी. अर्ध्या तासात आपण खाली उतरलो. ह्या मार्गे आपण ट्रॅक्टरवर जाऊ शकतो. शंभर रुपये पर हेड घेतले जातात ट्रॅक्टरसाठी. गाडी डायरेक्ट आपल्या मंदिरापर्यंत जाते. पूर्णतः गड उतरून खाली आपण आलो आता मंदिरात. मंदिराच्या पायथ्याला या ठिकाणी महाराजांची समाधी बनवलेली पाहायला भेटत आहे.
चले.
बाबा, हे काय आहे?
गाडी.
One, two, three. बाबा.